भरल्याच पाहिजे. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
ऑल इंडिया युथ फेडरेशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युवकांना नोकऱ्या देतो असे सांगून युवकांची मोठी फसवणूक केली असून त्यांनी केलेले वक्तव्य पकोडे तळून युवकांनी स्वतःच्या पायावर उभे राहा असे जे बेताल वक्तव्य करणाऱ्या नरेंद्र मोदींचा धिक्कार असो या घोषणा दिल्या व त्यांनी आम्हाला नोकऱ्या द्या, अन्यथा हेच युवक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असे आवाहन युवकांनी केले आहे.
आज महाराष्ट्रातील नव्हे संपूर्ण देशातील युवक रस्त्यावरती आहेत. महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर स्पर्धा परीक्षेला जवळजवळ 18 ते 20 जिल्ह्यांमध्ये मोर्चे हजारोंच्या संख्येने निघालेले आहेत. आज सांगलीमध्ये देखील मोर्चा होतोय. हे नरेंद्र मोदी जे आहेत परदेशामध्ये जाऊन सांगतात की युवकांना आम्ही पकोडा तळायचा रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. अत्यंत धादान खोटे बोलतात. 1 लाख 1 कोटी रोजगार निर्माण करून देण्याचं आश्वासन देऊन हे सत्तेवरती आले होते, पण 1 कोटी रोजगार द्यायचा राहिला. आज देशामध्ये 12 कोटीच्या वरती बेरोजगार तयार झालेले आहेत. नोटाबंदी जीएसटीच्या माध्यमातून तयार झालेले आहेत आणि खऱ्या अर्थाने हे श्रीमंतांचे, अदानी अंबानीचे भांडवलदारांचे पैसे घरं भरण्याचं काम हे करत आहेत. युवकांना उपाशी ठेवून भांडवलदारांना तुपाशी अशी ही या सरकारची घोषणा आहे. आज युवक जरी रस्त्यावरती असतील तर राज्य सरकारच्या 1,77,000 जागा, शिक्षकांच्या 23,000 जागा, प्राध्यापकांच्या 9,000 जागा आणि पोलीस भरतीच्या 12,000 जागा आणि केंद्र सरकारच्या 4,20,000 जागा त्वरित न भरल्यास आम्ही उद्या या राज्यकर्त्यांना, नरेंद्र मोदींना आणि देवेंद्र फडणवीसना रस्त्यावरती आणल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देण्यासाठी. आणि ते जे म्हणतात पकोडा तळायचा युवकांनी, याच्याबद्दल आम्ही विडंबनात्मक मोर्चा आज काढलेला आहे. पकोडे तळूनच यांना उत्तर देणार आहोत. आज आम्ही सांगतोय की आज आम्ही पकोडे तळायचं काम हे करतोय, पण उद्या आमच्या मागण्या न मान्य केल्यास आणि उद्या त्यांना जे चहा विकणारे हे जे सरकार आहे, नरेंद्र मोदी जे होते चहा विकत असं सांगत होते, त्यांना पुन्हा चहा विकण्यासाठी आणि पकोडे तळण्यासाठी आम्ही पंतप्रधानांच्या पदातून मुक्त करायला मागे पुढे बघणार नाही.
2014 साली जेव्हा नरेंद्र सरकारचं म्हणजे त्यांची सरकार आली होती, त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की रोजगार काढून देतील, युवकांना बेरोजगारीतून मुक्त करतील. पण प्रत्यक्षात अशा पद्धतीचं काही कृत्य त्यांनी केलेलं नाही आहे. त्यांनी परदेशात जाऊन ज्या पद्धतीने पकोडे तळायची ट्रेनिंग देऊन विद्यार्थ्यांना नोकरी उपलब्ध करून देतो असं सांगितलं, प्रत्यक्षात आता विद्यार्थी पकोडे तळू शकत नाहीत. पण जरी आता तळत असेल तर भविष्यात त्यांना पकोडे तळण्याची परिस्थिती सर्व विद्यार्थी आम्ही मिळून आणून देण्याची परिस्थिती आम्ही त्यांना प्रॉमिस करू शकतो.